tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
म्हणाल का?
हो बोलतोय.
मेरा नाम गौतम है, मैंने यूपी में उन्नीस
अहो सर, माझं थोडं काम होतं सर बरं का.
आता ह्या ह्याच नंबरवर फोन आला ना?
हां, मीच केला सर तुम्हाला बोलण्यासाठी.
लेडीजचा आवाज येतोय मध्ये.
हो, ते मधातच कुठंतरी जॉईंट झाल्यासारखं होते बघा.
असं आहे का ते? म्हणजे क्रॉस झाला कॉल.
हां बरं सर, माझं ऐका ना, ते आमचे एक पाहुणे होते बरं का सर.
बर.
आणि मी अपंग असल्यामुळं मी तेरा वर्ष झाले एका जागेवर सर बरं का.
बर.
आणि त्यांनी काय केलं तर पाहुणे असल्यामुळं, अपंगाचं असल्यामुळं एक फाईल टाकली होती गाई म्हशीची.
बर.
तर मग गाई म्हशीची फाईल टाकली होती तर ती साठ हजाराची होती.
हम्म.
तर साठ हजाराची फाईल होती, फाईल भेटली, सारं झालं. आता त्याच्यानंतर चेक आला मला, ते चेक माझ्या म्हणजे अकाउंटवर बँकेमध्ये आला. ते बँकेमध्ये आल्याच्या नंतर मग मला ते घरी आले समजा मग माझ्या बरं का.
हम्म.
तर मला म्हणले मला गरज आहे म्हणले पैशाची, उसने म्हणून द्या दहा पंधरा दिवसासाठी, मी तुम्हाला लगेच परत करतो.
हम्म.
मग आता दहा पंधरा दिवसासाठी म्हणले, आता म्हणलं सर, आता म्हणलं त्यांनी आता एवढी मोठी फाईल केली आपल्यासाठी आणि आपण त्यांना नाही म्हणल्यावर ते नाराज होते. म्हणते बघा आम्ही तुमच्यासाठी केले आणि तुम्ही हातात पडले की नाही म्हणतात समजा. तर मग त्या गोष्टीमुळे मी म्हणलं ठीक आहे, दहा पंधरा दिवसांनी कोणा द्या बरं म्हणले.
बर.
आणि आता सर त्याला दीड वर्ष झालं मी सारखा फोन करतोय, ते नुसतं देतो देतो म्हणतात. हॅलो, नुसतं देतो देतो म्हणते, तर मला दीड वर्ष झालं मी सारखा फोन करतो, ते मी कधी कधी उचलीत आहेत, देतो देतो म्हणतात, कधी उचलीत बी नाहीत मला फोन त्यांचा.
बर बर हां.
तर मग मी म्हणलो बा तुम्ही केलं, तुम्ही फाईल केली त्याच्याबद्दल ठीक आहे, पण मी अपंग असून जर तुम्ही माझ्या ह्याच्यावर तुम्ही एवढं घुमितात म्हणल्यावर बरोबर नाही म्हणलं. ते चांगल्या माणसाला घुमिले का मी तेरा वर्ष झाले एका जागेवर आहे.
हम्म हम्म.
तुम्ही अपंगाच्या हातून फाईल केली केली तर चांगली गोष्ट नाही, पण तुम्ही वा देतो म्हणले दहा पंधरा दिवसांनी तर इतके दिवस लांबीत आहेत का म्हणलं, हे बरोबर नाही, माणुसकी नाही म्हणलं ही.
हम्म हम्म.
तर काय तर मग ते यूट्यूबला तुमचा व्हिडिओ वगैरे बघितले, तर मी वाट बघून वाट बघून म्हणलं आता एक कॉलच करावं म्हणलं, आता त्याशिवाय पर्यायच नाही म्हणलं. आता म्हणलं काय होईल ते होईल.
बर. नाव दादा काय तुमचं?
कुणाचं? माझं
हम्म.
पप्पू उनवणे.
पप्पू सोनवणे.
उनवणे.
कुठून बोलतोय दादा तुम्ही?
म्हणजे बीडच्या बाहेर वीस बावीस किलोमीटर गुंदा वडगाव म्हणून.
बीडच्या बाहेर
हा, वीस बावीस किलोमीटर गुंदा वडगाव म्हणून गाव आहे आपलं ग्रामीणमध्ये.
वीस बावीस किलोमीटर.
वीस बावीस किलोमीटर. हा,
वृंदावन,
गुंदा वडगाव.
गुंदावड,
गुंदा वडगाव.
गुंदा वडगाव कुठं आलंय?
हा, हे तालुका जिल्हा बीडमध्येच येते.
बीड जिल्ह्यामध्ये का?
बाहेर आहे थोडं जराशी बीडच्या थोडं, पण तालुका जिल्हा बीडच आहे आम्हाला.
बर बर. हम्म हम्म.
तर त्यांना असं तुम्ही कॉल करून म्हणू शकतात की बाबा ते तेरा वर्ष झाले एका जागेवर, तुम्ही का म्हणून त्यांचे देऊन टाकेना, तुम्ही केलं तर खरी पण का द्यायना म्हणजे असं.
हं, हं.
एकदा बोलून बघावं माझं असं म्हणणं आहे. ते टाळाटाळी आली त्यांनी.
बर.
हां, मग ते काय म्हणतात काय नाही, मग मेल तर लागेल ना. त्यांचा नंबर वगैरे द्यायचा का त्यांचा?
काय म्हणतो?
नंबर वगैरे द्या द्यायचा का काय कॉल वगैरे करायला बोलता का?
तुमच्याकडून का पैसे घेतले त्यांनी का?
हां
तुमच्याकडून का पैसे घेतले का त्याने?
हां, मग ते म्हणले मला गरज आहे म्हणून माझ्याकडं चेक लिहून घेतला त्यांनी. मला काय उठता येत नाही नाही काही नाही ना.
तुमच्याकडून पैसे किती घेतले?
आता ते मग साठ हजाराचे होते तर म्हणलं साठ घ्या, तर ते माझ्या अकाउंटवरचे दहा हजार एक्स्ट्रा घेतले, सत्तर हजार रुपये घेतले त्यांनी.
हं, हं.
कारण ते माझ्याकडे आलते ना.
सत्तर सत्तर हजार रुपये.
हां, मग ते माझ्याकडे आलते तर मला म्हणले चेक लिहून द्या. मग चेकवर म्हणला तर विश्वास आहे म्हणलं जाऊ द्या चला, पाहुणे बी आहे ते आपल्यासाठी काम बी केलं त्यांनी म्हणलं.
हं, हं.
मग त्यांना मी चेक लिहून दिला. मग चेक लिहून कोराच्या ह्याच्यावर कोणी देतंय का विश्वास असल्याशिवाय? पण तरी बी त्यांनी माणसाने एवढी गद्दारी नाही करायला पाहिजे माणसाने.
हं, हं.
म्हणजे विश्वासाने आपण केलं एखाद्यासाठी तर मग त्या माणसाने आपला विश्वास टाकला ना की आपल्याला मनाने कोऱ्या ह्याच्यावर चेक दिला, मी सही केली सर, तुम्ही रक्कम टाका म्हणलं तुमचे फक्त साठच घ्या म्हणलं, दुसरे घेऊ नका, वैयक्तिक माझे असेल काय दहा पाच रुपये. त्याने वरचे बी दहा घेतले, बरं चला जाऊ दे सत्तर तर सत्तर घेतले, पण ते तरी द्या म्हणलं. मग इतके दिवस असते का, दीड वर्ष झालं लावून दिले त्यांनी मला, दहा पंधरा दिवसात देतो म्हणून वापस.
हं.
हां, तर म्हणलं आता बघावं विचारून बाबा, ते काय देण्याचं काय हेच नाही म्हणलं, नुसतं टाळाटाळी लावली त्यांनी, देतो देतो म्हणून. मग म्हणून म्हणलं तुम्हाला कॉल करावा. कॉल करता का सर त्यांना?
काय म्हणतोय?
तुम्ही बोलता का नाही?
बोलतो ना, बोलतो. त्याच्याबद्दल काय नाही बोलायचं. माझं बोलण्याचा अर्थ काय आहे, तुम्हाला फसवणूक कसं केले, काय केलं, तर मला समजून सांगा ना, जसे मी पुढं करता येईल ना.
हां, फसवणूक म्हणजे असं झालं सर माहिती आहे का,
हं.
गाय म्हशीची फाईल त्यांनी केली माझ्या नावाखाली अपंगाच्या ह्यातून बरं का.
हं. हं.
मग आता गाय म्हशीची फाईल केली, मग ते काय म्हणले म्या केली म्या केली तर मग आता ती मंजूर झाली, त्याचे चेक त्याचे पैसे आले माझ्या अकाउंटला बरं का.
हं.
मग आता अकाउंटला पैसे आल्यावर ते म्हणले मला थोडी गरज आहे अशी काही, मला थोडी उसने म्हणून द्या समजा. मग ते माझ्याकडे आले, मग मला म्हणले चेक, आता मला काय उठता येत नाही काय नाही, माझं खातं असल्यामुळं तुम्ही म्हणले चेकवर लिहून द्या, सही करा नुसती, मग मी रक्कम टाकतो.
हं, हं. हं, हं.
मग आता ते म्हणून मी म्हणलं तर त्यांनी गाय म्हशीची फाईल केली अपंगाच्या ह्यातून म्हणल्यावर चला जाऊ द्या देते ना बाबा समजा दहा पंधरा दिवसांनी होईना, पंधरा दिवसांनी देते, महिन्याने देते, पण दीड वर्ष झालं दिलेच नाही त्यांनी, लांब वास लागले.
हं. हं.
हां, मग इतका दिवस असतंय का कुठं समजा? मग तुम्ही केली का मग एखाद्याची जर समजा फाईल केली आणि तुम्ही त्या माणसाला लांबितात म्हणल्यावर काय अर्थ आहे का करण्यात समजा, असं म्हणायचं मला.
बरोबर ना, बरोबर.
आणि मी तेरा वर्ष झालं सर हिरीत पडलेलो आहे, मला उठता येत नाही काय नाही. मिसेस मला असं बाथरूमला ते नेत्यात, म्हणजे तेरा वर्षाचा घराच्या आतमध्ये झोपूनच आहे, उठून सुद्धा भेटता येत नाही, खाटावर सुद्धा बसता येत नाही. इतकी परिस्थिती बेकार असताना त्या माणसाला थोडी जाणीव तरी पाहिजे कमीत कमी, मला हे म्हणायचं सर.
हं. मग तसल्या भडव्या माणसाचं तुम्हाला कॉन्टॅक्ट दिलं कोणी?
आता ते पाहुणेच होते आणि म्हणलं समजा थोडा कार्यकर्ता होता, म्हणलं आपल्याला काही इकडे फिरता येत नाही काय नाही, म्हणलं काहीतरी करीन बाबा. पण ते इतका हराम करून एवढं वाटत नव्हतं समजा की बाबा म्हणजे
हं, हं.
हां की आपला पाहुणा आहे थोडा, ते राष्ट्रवादीचा संदीप भैया क्षीरसागर आमदार नाही का, त्यांचा कार्यकर्ता आहे.
हां हां.
म्हणलं एका मला थोडा आपला पाहुणा असल्यामुळं आपलं अपंगाच्या ह्यात कुठं काय असलं की ते काही करू शकते समजा, असं हिशोबाने माणूस विश्वास टाकला समजा.
हं, हं.
पण ते इतकं माणूस बेकार निघन म्हणून काही वाटलं नाही ना समजा.
हं, हं.
हां, मग आपण विश्वास टाकला पण त्या माणसाने विश्वासघात केला असं होतं ना ते.
बरोबर ना.
बरं, विश्वासघात ते चांगल्या संघ करावं ना, पण मी आज तेरा वर्ष झालं एका जागेवर झुजतोय आणि इतके माणसं ते परिस्थिती असताना त्या माणसाला जर एवढी मर्यादा येत नाही म्हणले होते काय माणसं माणूसही म्हणा सांगा ना. इथं मायापुढं जर
लोक लय हरामखोर आहेत ते, पहिले अगोदर विचार करावा लागेल आपल्याला.
हो ना, ते माणूस इतकं बनवाबनवी करतंय, ते चांगलं चांगल्याला मिळच लागून देत नाही, इतकं छकापंजा करते असं होतंय ते.
हं. हं. खूप हरामखोर लोक असतात, तर पहिले अगोदर विचार करायचा आपण.
हम्म. हो ना, ते म्हणत बरं जर म्हणलं पण ते लय चूक झाली म्हणलं, आता काय करावं, पण आता ते नुसतं देतो देतोच म्हणतंय, म्हणलं काय बोलावं का सर म्हणलं.
नुसतं देतो देतोच म्हणते का?
हां, नुसतं देतोच म्हणतंय, थांबा जराशी थांबा जराशी.
नाव काय त्यांचं?
बरं, बाळासाहेब राऊत.
बाळासाहेब राऊत.
हां,
तो कुरा तो कुठला आहे प्रॉपर?
ते प्रॉपर तिकडे ते ह्याच्याकडे मा ह्याचा घाटावरच आहे, पण ह्याला बीडमध्येच आहे.
कुठला घाट?
इकडे ह्याच्याकडे नाही का आपलं ते चौसाळ्याकडं.
हम्म. प्रॉपर कुठला आहे?
हम्म, ते प्रॉपर गाव ते
सत्तर हजार रुपये तुम्ही सत्तर हजार रुपये दिला आहे, प्रॉपर कुठला आहे तुम्हाला माहिती नाही का?
नाही, म्हणजे गाव तिकडचे, पण आता गावात काय माहित नाही, आपण इथलंच धरतो समजा राहायला प्रॉपर आता ते बीडमध्ये.
ठीक आहे, मग तुम्हाला ओळखते ना ते ना?
हां,
तुम्हाला ओळखते ना ते ना? अहो तुम्हाला ओळखते का त्यांनी?
ओळखतंय ना.
ठीक आहे, सांगा नंबर.
एक मिनिट, आता मी व्हॉट्सअपला पाठवू का मग नंबर तुमचा?
नका नका, सांगा सांगा नंबर सांगा दादा.
नंबर का?
हम्म.
बरं बरं, मी काढून सांगतो सर.
नंबर पण नाही माहित नाही तुम्हाला?
नाही नाही, नंबर माहिती आहे पण सांगता येत नाही असं म्हणतो मी.
एक एक काढून सांगा.
हां बरं बरं, काढून सांगतो.
चालूवर सांगा.
Hello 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 Balasaheb बोलतोय का?
Hello hello. हो.
सचिन भाई पवार बोलतोय, tigergroupmaharashtra राज्य.
बोला बोला साहेब.
माझ्याकडे एक कंप्लीट आली.
बर.
पप्पू वनवणे.
हा हा.
काय विषय त्यांचं?
कायचं?
काय पैसे घेतले म्हणतात त्यांच्याकडून सत्तर हजार रुपये कुठले तरी फाईल करण्यासाठी.
पप्पू उन्हाने कोण?
हा.
मी घेतलेत का?
हो.
नाही हो, असं मी तर काय करीत नाही समाजाचं.
अच्छा, बरं ठीक आहे. त्यांना बोला. हॅलो पप्पू वनवणे.
हा.
बोला त्यांना.
हॅलो.
हॅलो.
हा, तुम्ही फाईल केले म्हणून त्याचे उसने म्हणून पैसे घेतले नाही का?
उसने मग त्यांना उसने सांगा ना, फाईलचे काय सांगतात?
मग उसनेच म्हणलं मी, कुठं फाईल कुठं म्हणलं त्यांना, उसनेच म्हणलं ना.
मग आता ते काय म्हणले विचारा ना, फाईलसाठी पैसे घेतलेत म्हणतात.
ते काहीतरी फाईल करण्यासाठी बोलला, नंतर नाही काहीतरी मदत लागणार आहे म्हणून उसने पैसे घेतले म्हणून असं सांगितले त्यांनी.
नाही नाही नाही, पैसे त्यांचे मी घेतलेत.
हम्म, हम्म.
त्यांना एल आय सी साठी वीस हजार रुपये दिलेत पण परवा दिवशी अं, आठ दिवसापूर्वी.
बर.
आणि त्यांचे पैसे द्यायचेत आपल्याला, काय ते बुडवायचे नाहीत त्यांचे.
बर बर.
बरं का साहेब?
हम्म, हम्म.
आणि असं माझ्याकडे अजून एक सुद्धा माझ्याकडे अडचण नाही.